नवीन मुंबईची माहिती नाही शिंदेसाहेब हे ठाण्याचे त्याच्यामध्ये नवी मुंबई येते आणि गणेश नाईक आणि त्यांची मुलं वगैरे ते तिथून एक खासदार आमदार मंत्री होतात ते सर्व नवी मुंबई केंद्रित आहेत त्यामुळे तिथे नक्की काय झालं याच्याबद्दल मी काही बोलणं बरोबर होणार नाही Uh, सर राजमाता जिजाऊंचा राजवाडा शेवटची घटकाम होतोय पाचडीतील त्यांच्या राजवाड्याची अतिशय वाईट उपस्थित आहे सकाळीच ही बातमी निश्चितपणा जे आहे जे जे आमचे संबंधित मंत्री आहेत त्यांच्या कानावर ही गोष्ट घालतो कारण आपण जेव्हा शिवरायाचे गड किल्ले वेगवेगळ्या ठिकाणी आता आपण ना देवजात सुद्धा आपण एवढं मोठं शिवाजी महाराजांचं जे आहे करतो अशा वेळा शिवाजी महाराजांशी संबंधित ज्या ज्या गोष्टी असतील त्या त्या गोष्टींचं सुद्धा जर जतन झालं तो इतिहास अगदी जिवंत राहील त्यामुळे मी ही गोष्ट त्यांच्या संबंधित रूपांच्या काढावं पत्रकार परिषदेमध्ये काल छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कृषी मंत्री माणिक यांच्या संदर्भात निवेदन देताना अंगोर पत्रेत केले आणि या यानंतर राष्ट्रवादी आणि छावा कार्यकर्त्यांमध्ये फ्री स्टाईल हानामा द्यायचं काय सांग असं आहे ना की ज्या वेळेला कुठल्याही पक्षाला नेता राहतो त्यावेळेला असे पण कार्यकर्ते आपल्याबरोबर असतात आणि अशा वेळेला शावा संघटनेच्या लोकांनी सुद्धा जी काय ती कृती केली ती चुकीची होती ना त्यांनी तटकर्यांना तोंडणी सांगायचं लेखी निवेदन त्याचं संपलं पण तटकऱ्याच्या अंगावर पत्ते फेकण्याचं कारण नाही त्यांना त्याच्यामुळे ते प्रोग झाले आणि त्याच्यातून ते मग बाहेर द्यायची त्या ह्या घटना घडलेल्या तर मला असं वाटतं की ज्यांना आपण म्हणणं मांडायचं आहे किंवा एखाद्या आंदोलनाच्या संदर्भात बोलायचं त्यांनी सुद्धा जे काही योग्य मार्गाने आपण म्हणणं मांडलं पाहिजे निवेदनं दिली पाहिजे त्याच्यात काय करायचं आहे तर मग ते पक्षाचे प्रमुख आहेत ते ठरवते पण असं पत्तकेटणं वगैरे जे आहे ते गैर होतं त्याच्यामुळे त्याच्यातून क्रोध निर्माण होऊन मग तरुणांची भाषी झाली नंतर दहा कोटीची मागणी झाली या प्रकरणा नंतर चर्चेत आले मला पोलिस असं म्हणताय की तक्रारदार नसल्यानं पोलिसही हातभार झाले मला पोलिसांनी असं काय माझ्याशी तर काय मी पोलिसांनी जेल काय त्यामुळे आमच्याकडे काय कोणी तक्रार नाही आणि मी काल सुद्धा नाशिकला सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी बाहेर कुठे नाही विधानसभेत स्टेटमेंट केलेलं आहे हनी नाही आणि ट्रॅप नाही असं वाटतं की आपण ते जे विधान करता। ते करतात त्या वेळेला ते जबाबदारी करत असतात त्यांच्या हातातच सगळी एस आय टी आहे पूर्ण पोलीस स्टेशन पोलीस डिपार्टमेंट आहे तर त्या क्षणापर्यंत त्यांच्याकडे जी काही माहिती आली त्याच्या आधारे त्याने ते स्टेटमेंट केलेलं आहे त्यासाठी मला असं वाटतं की आता हे कोणी ह्या सगळ्या गोष्टी येतात पण ठामपणे अशा काही त्या गोष्टीला काही कुठे काही बोलत नाही असं कळते सूत्र कोण सूत्र कसं कळतं हे माहिती एकत्र आलोय महाराष्ट्रासाठी मी राज ठाकरेची चर्चा करणार असं विधान उद्धव ठाकरे यांनी सामनाच्या मुलाखती केलं तसेच आम्ही एकत्र आल्यामुळे मुस्लिम आणि गुजराती लोकांना आनंद झाल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले तर यावर भाष्य करताना प्रताप सरनाईक असं म्हणाले की भविष्यात शिंदे आणि ठाकरे देखील मिटिंग मारू शकतात टोला लागाव लागेल मग एक तर ठाकरे साहेबांना वि चारे। चारे। <laughs> <काई सुम्णे। laughs> <laughs> राज टाकले विचारा नाही प्रताप सर नाही त्यांना काय नक्की म्हणा काय समजू नये मी काही भविष्यामध्ये काय डोकावत नाही पण मग सर महाराष्ट्राची राजकीय भविष्यवाणी तुम्ही असं करतात नेहमी आपण काय भविष्य काय आपले स्वतःचे आडाचे असतात काय काय बोलायचे असतात काय बोलायचे नसतात काय स्वतःच्या मनाशीच ठेवायचे असतात कारण त्यातून पण आणखी नवीन काहीतरी उद्भवू नये मंत्र्यांच्या भांगडी फडणवीसांनी गोळीत काढल्या पाहिजे असं एक मित्र म्हणून फडणवीसांना माझा सल्ला आहे असं उद्धव ठाकरे ठीक आहे सर त्यांचा तो त्यांनी सल्ला दिलेला आहे आता त्या सल्ल्याप्रमाणे किती त्याच्यामध्ये काय तथ्य आहे किती मानलं पाहिजे काय सोडलं पाहिजे ते मुख्यमंत्री सुद्धा मॅच्युअर्ड आहे मुंबईमध्ये जे ब्लास्ट आले सा, ते दोन हजार सहा साली साखळी ब्लास्ट लोकल ट्रेनमध्ये त्यात आता कोर्टाने निकाल दिलाय की बारा आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली मी मी सुद्धा आताच ती बातमी जी आहे चॅनलवर पाहिली आता मला माहीत नाही काय कारण आहेत त्यांना सुटकेची काय कारणं आहेत पण एक म्हणजे आता अठरा वर्ष जे आहे ती मंडळी निश्चितपणे जी आहे तुरुंगात आहे आणि त्यांना निर्दोष सोडण्यापाठीमागे काय कारणं आहेत याचा अभ्यास जो आहे तर डिपार्टमेंट फित केलं जाईल आणि जर आवश्यक वाटलं तर मग ते सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा ही केस जाऊ शकते पण या क्षणाला त्याबद्दल ठोस असं काही सांगणं शक्य नाही एकनाथ खडसे ख़चे, खडसे यांचा वाद पुन्हा उकळून आला आहे कारण की एकनाथ खडसे यांनी एक दावा केला आहे की गिरीश महाजन यांचा निकटवर्तीय प्रफुल्ल लोडा हा देखील हनी ट्रॅपमध्ये दे, सामावे होता या दाव्याने पुन्हा खळबळ पाहिजे आता असं आहे ना का यात उत्तरच्या गिरीश महाजनच देतील आणि नाशिकच्या वेगवेगळ्या प्रश्नाचे उत्तर पासून बाकी सगळे मला का तुम्ही विचारता किती मंत्री आहेत रे नाशिक जिल्ह्याचे पाच मंत्री आणि गिरीश महाजन एक सहाव्या मंत्री <laughs> कोण त्यांना विचारणार मला काय विचार तर पालक म्हणून तुम्हाला पाहिजे काय पालक <laughs> <laughs> पालक <laughs> मंत्री वेगळा पालक भाजी वेगळी ब्रँड हा बाळासाहेबांचा ब्रँड होता प्रवीण दरेकर यांनी असं वक्तव्य केलं काँग्रेस बरोबर ठाकरे ब्रँडचा बँड वाजला असं टीका प्रवीण दरेकर यांनी उद्धव ठाकरेंवर असं आहे ना की आपण जर मागचा अनेक वर्षाचा इतिहास जर पाहिला तर वेळोवेळी जे आहे त्या पक्षाने त्या पक्षाबरोबर त्या पक्षाने त्या पक्षाबरोबर एकत्र येऊन सरकार बनवलेलं आहे किंवा शरद पवारांचं पूर्वोत्तर सरकार जे होतं आता शरद पवार हो म्हणजे काँग्रेसची पण बी जे पीचे मंत्री होते ना त्याच्यामध्ये आश्व आडवाणी होते किंवा आणखी उद्धवराव पाटील होते तर वेळोवेळी जे आहे राजकारणामध्ये हे अशा गोष्टी घडत असतात एकत्रित येण्याचा सरकार बनवण्यासाठी कुठे कमी पडलं तर एकत्रित येतात काही वेळेला मग त्यांचे मतभेद होतात ही प्रक्रिया काही आजची आहे असं मला काही वाटतं